मंडळींनो, ठरवलेलं किती दिवस टिकतला आता काय माहित नाही, पण आजपासून मी पौष्टिकच खातलंय. रात्री सगळा भिजत घालूक विसरलंय, त्याच्यामुळे सकाळी उठान चणे, मूग, मटकी मस्त भिजत घातलंय. आणि मंडळींनो, दोन अंडी उकडलेले ती सुद्धा सोलून खाऊक बसलंय. मंडळींनो, उत्ताप्पा मेंदूवडाची चव जिभेवर रोज तरंगणारा मी आज गप देवासारख्या बसान चपाती, भाजी, अंडी वगैरे खाल्लंय. आणि मंडळींनो, उशीर झालेलो, आवरून कामाक निघालाय. आणि मंडळींनो, माझा रेकॉर्ड हा, आजपर्यंत मी चलत कधीच ट्रेन पकडलाय नाही. तर निघालाय, ट्रेन वगैरे पकडून कामावर गेलाय. तर मंडळींनो, अशा प्रकारे दिवस संपवून संध्याकाळी घराक इलय. मंडळींनो, आज मूड नाही होतो, पण आपल्या आज 50,000 इन्स्टा फॅमिली कंप्लीट झालेली. म्हटलं गुलाबजाम घरात घेऊन जाऊया. तर घरी गेलंय तर मामाची आई वाटच बघत होती. तर फ्रेश वगैरे झालंय आणि वाटीत सगळ्यांका दोन दोन गुलाबजाम घातले आणि खाऊक दिलंय. आई आमची जेवण बनवत होती, तेवढा तिलो ताईचो फोन. ताई म्हणाक लागला की 50,000 फॅमिली झाली आहे तर सेलिब्रेशन तो बनता है. तर आईन भाजलेले दोन भाकरे खाल्ले आणि मंडळींनो ताईकडे गेलंय. आळस काढीत होते कारण मूड नाही होतो. तर मस्तपैकी सेलिब्रेशन झालं आणि माझं कुसलेलो मूड मंडळींनो परत चांगलो झालो पहिल्यासारखं. आणि ता जा फिरवतात ना मंडळींनो, ता हाणलेला होता पण ता फुसक्या निघाला हो, ता फुटतच नाही होता. शेवटी मॉप प्रयत्न करून दादान फोडल्यान एकदाचा. आणि मंडळींनो, अशा प्रकारे एकदम छोट्या पद्धतीत पण अगदी छान असं आमचं सेलिब्रेशन झाला. सगळ्यांनी केक होतो तो कापून वाटून वाटून खाऊन घेतला. आमच्या दादान सगळीकडे पसारो केलेला आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे मस्त गप्पा रंगा दिलेल्या आमचा चालूच राहतला, पण आपण भेटाया नवीन व्हिडिओ सोबत.